ज्ञान पाहिन प्रेमे अलिंगिन अनंत पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. हे काय करता मग तुम्ही? ह्यांनी पूर्ण डेकोरेशन बनवलंय, पण थोडंफार त्यांना असं वाटलं की खांब बनवावेत, त्याच्यामुळे त्यांनी ते खांब बनवलेत आणि वरती असं डेकोरेशन मंदिरसारखं बनवलंय. तर हे आमचं घरातलं डेकोरेशन आहे गणपती बाप्पाचं. हे खांब बनवलं, आता तिथे काय ठेवणार?
काय ठेवायचं?
हो, काहीतरी ठेवायला पाहिजे ना, आपल्याकडे दिवा असतो तसा.
नाही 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 नाही, त्याला ठेवत नाही.
माझ्या बहिणीकडे सात दिवसाचे गणपती बाप्पा असतात आणि तिच्या सासूकडे गौराई बसतात. तर आज गौराई येणार होते, त्याच्यामुळे आम्ही भाजी भाकरीचा नैवेद्य केला होता.
हा खा आता, देव पोळे खाल्लेले आहेत ना.
आता ही भाकरी बनवते, हे बघा इथे ना मेथीची भाजी बनवली, भाकरी बनवते. देवाला नैवेद्य दाखवतो ना. इथे वांग्याचं कालवण बनवलं.
हर्षद पैसे किती घेतले? इथे दोडक्याचं कालवण आणि ते उकडीचे मोदक बनवलेत तांदळाच्या पिठाचे. इथे भाकऱ्या बनवते. भात घातलाय ना, भाताचं कुकर कुठे? इथे घातलाय भात, भात घातला. आता आमचं जेवण बनवून झाले आणि आज त्या दिवशी माझा छोटा भाऊ आला होता, पण त्यांना त्या लोकांना त्यांना ना सुट्टी नव्हती म्हणून ते परत दोन दिवस राहून गेले आणि आता आज येणार आहे त्यासाठी. आणि दोन्ही भाऊ येणार आहे माझे. तर जेवण करून ठेवतोय, सगळं रेडी आहे जेवण. तिथे म्युझिक लागले म्हणून ती नाचते बघितलं का? नाच हॉबी हॉबी आणि सगळ्यात जास्त चांगला नाचते ती. हा
जस्ट
जस्ट चिल, बरोबर. आणि गणपती आहे त्यात उत्साह तर असतोच. कूट कूट के भरा है हमारे में काय
स्किल.
स्किल ची स्किल कूट कूट के भरा है अंग अंग में. ते नाही करणार अंग अंग में. हर्षद
आणलं ना हात कच्ची आहे.
हा हा चला आता मी जेवायला वाटते.
आता सगळे येणार तर आपण आणणारच ना.
काय काय म्हणते? चांगलं लागतं पातळ, माहितीये तुझ्या सासूकडं केलेलं. मस्तच झालं. ती पिकुडी आली आता आली लोक, म्हणजे भाऊ, माझी वहिनी आणि माझी सोनू, सगळ्यात मोठी सोनू. हे बघ. आणि इथे आमची बघा पिपरी काय करते.
हॅलो.
हा आणि बघा आमची पिकोडी कशी आहे तू?
पिकवाली बोलते, पिकवाली ना आता.
नाकात बोट का घालते? खाज येते.
जेवली ती सुका भात आणि आता दूध भाकरी खात होते, दूध चपाती.
हाय हाय बोल, हाय हाय.
हा, सुका भात पण खाल्ला.
चला. छान असे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक केलेले आहेत आणि खूप सुंदर झालेत. तर देवाला नैवेद्य दाखवून घेतो.
आणला होता, घेऊन गेली आणि संपून आता.
अरे ते रक्षाबंधनची शोध होते. मी आणले ऑलरेडी, मावशी पैसे आले होते बिना कारण माझे दोन मिनिट होती म्हणून नंतर बेस्ट असेल.
चालू.
आमच्याकडे होता, पण म्हणून मी घाबरत घाबरत काल रात्री काढले. चार दिवसापासून फोन आहे, पण मी हात नाही लावला.
वाव, काय गेटअप केलाय मस्त. चला आरती करायची ना आपल्याला, मोठ्याने आरती बोलायची हा.
आता चला तुम्ही लोक आरतीला बोल.
धारी तुझ विन प्रणवत प्रिय करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवारी सुरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. येईना येईना आनंद पोटात माझ्या मायेला र मायेला. दत्त दर्शनाला जायचं जायचं जायचं, आनंद पोटात माझ्या मायेला र मायेला आनंद. ऋषीनाथ पांडुरंग दत्त गारुडी अभंग, दत्त गारुडी अभंग, ऋषीनाथ पांडुरंग. दत्त दर्शनाला जायचं जायचं जायचं, आनंद पोटात माझ्या मायेला र मायेला आनंद पोटात. नजरबंदीचा हा खेळ खेळ सद्गुरु प्रेमळ खेळ सद्गुरु प्रेम, नजरबंदीचा हा खेळ, नजरबंदीचा हा खेळ खेळ सद्गुरु प्रेम खेळ सद्गुरु प्रेम. हो हो यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी कान वाजवी.
मंगल जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
तुझा नकळे पार शेषा परिवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा परिवरा.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
तुझा नकळे पार शेषा परिवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा परिवरा. पुण्यामध्ये नावे तो महागणपती
महागणपती
माघी चतुर्थीला जलयात्री
जनाची येती.
जे जे इच्छित ते ते सर्वार्था
तेवढी पॅक
मोरया शेषा.
फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा न कळ पार शेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा न कळ पार शेषा फणीवरा.
मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
पंढरीची वाट लई अवघड, काय सांगू जीवाची परवड. पंढरीची वाट लई अवघड.
नाही पण आहे बोलायला तुझी चाल पकड.
हे देवा तू सांगना कुठ गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतार आता तरी.
तो कुठलं बोलली दीदी?
हे देवा तू सांगना कुठ गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतार आता तरी. अंधारल्या दाही दिशान बेजारल मन, उर जळून निघाल बघ करपल मन. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभा, रीत तुझ्या दावण्याला माझा काय र गुन्हा. हे देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतार आता तरी.
अजून एक अजून एक कडवं एक कडवं एक. चल एक कडवं आहे अजून.
उरमंदी जाळ पेटला, जन्माची राख झाली र, विस्कटलेली दिशाही
ब्लूटूथचाच प्रॉब्लेम, माझंच कनेक्ट होते, बाकी कोणाचंच नाही.
धुरामंदी वाट गेली र. जिन धुळी वाणी झालं नेल वाऱ्या न उडून, अवकाळी वादळात जीव लपेटून गेलं. आता तरी देवा उंबऱ्यात मी उभा, रीत तुझ्या दावण्याला माझा काय र गुन्हा.
एक नंबर. हे पोरी बघू आता एक सुंदर गाणं गातात. ए चला या, बसा खाली, खाली बसा. बघू काय प्रॅक्टिस केली आहे.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती.
हे काय मांडीवर बसले टुकुमुकू बघतोय चांगला. आमच्या बाप्पांनी गणपती आणला, आमच्या बाप्पांनी गणपती आणला. तेरी खेरिया सोना था तेरा में झूठा, रंग तो दिलों में झूठा, कैसे बुलाऊं तेरिया. जा राजन राजन राजन, तू भी क्या याद रखेगा, जाहिर ने मैनू छोड़ दिया. जा राजन राजन राजन, तू भी क्या याद रखेगा, शाहीर ने तेनू छोड़ दिया. Thank you. Thank you.
अगं बाई.
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया अष्टविनायक मोरया,
मोरया मोरया अष्टविनायक मोरया,
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. तुझा महिमा कसा अष्टविनायका, तुझा महिमा कसा.
तुझा महिमा कसा,
मोरया गणपती गणपती आ गणपती गणपती.
थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी.
कसा चिंतामणी
थेऊर गावचा
गावचा चिंतामणी आणि त्याची लय लय.
काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंडाचं नवल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी.
काय सांगू आता काय सांगू, साऱ्यांनी विस्तार केला केला
विस्तार याचा केला थोरल्या पेशव्यांनी, हो पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी. जो चिंता हरतो मनातली तो चिंतामणी. भगताच्या मनी,
भगताच्या मनी त्याचा अर्जुनी तसा अष्टविनायक
भगताच्या मनी त्याचा अजून ठसा.
का तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती तिसरा गणपती, गणपती तिसरा गणपती, सिद्धिविनायका तुझा सिद्ध टेकटावर, पायावर डोळे तुझ्या भगताला पावर. सिद्धिविनायका तुझा सिद्ध टेकटावर, पायावर डोळे तुझ्या भगताला पावर. हे दैत्य भानू कैट भान गांजल हे नगर, विष्णू नारायण गाई गणपतीचा मंतर. रातूस मेल नवल झालं टेकावरे देऊळ आलं. रातूस मेल नवल झालं टेकावरे देऊळ आलं. लांब रुंद गाभाऱ्याला पितळाचा मखर, चंद्र सूर्य गरुडाची भोवती कला कुसर. मंडपात आरतीला खुशाल बसा, मंडपात आरतीला खुशाल बसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
वरदानाला विनायकाची पूजा कराया येती हो. जी जी र जे माझ्या गणार जे जे, माझ्या गणार जे जे, माझ्या गणार जे जे. चतुर्थीला गर्दी होई
रात्रंदिवसा,
चतुर्थीला
गर्दी होई रात्रंदिवसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
आठवा आठवा गणपती आठवा गणपती आठवा गणपती आठवा. आदी गावाचा बल्लाळेश्वर, आदिदेव तू बुद्ध सागरा. स्वयंभू मूर्ती पूर्वाभिमुख, सूर्यनारायण करी कौतुक. स्वयंभू मूर्ती पूर्वाभिमुख, सूर्य डाव्या सोंडेचे रूप साजिरे, कपाळ विशाल डोळ्यात हिरे. चिरे बंद या भक्कम भिंती, देवाच्या भक्तीला कशाची भीती. चिरे ब्रह्मानंदी जीव होई, ब्रह्मानंदी जीव.
होई वेडा कितीसा, अष्टविनायका तुझा महिमा
कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया
मोरया मूर्ती मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया, मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया,
मोरया मोरया वरद विनायक मोरया.
मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया सिद्धेश्वर मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
टंग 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 टंग
Wow, very nice.
चोरीचा मामला मामा हे थांबला, चोरीचा मामला मामा हे थांबला, प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना कर नको दैना, या इश्काच्या धुंद धुंद राती हो.
एक
ते झोपलेले.
थांब जरा. आता वाजले दोन आणि भजन करून छान गाणी म्हणून टायमाचा पत्ताच नाही.
सगळ्यांना वाटेल मी
टाइम कसा निघून गेला कळलंच नाही. आता दोन वाजले आणि इथं मेहंदीचं चालू आहे बघा.
ए आर्या.
ए विशाल सर, हे बघा, इथं मेहंदी काढली. रिया, दाखव मेहंदी.
आज हमारे दिल में
मेहंदी आणि इथे भावाची कॉमेडी चालूच आहे.
ही दोस्ती तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही. आता मी तिथून उठलो, तू का तिथे फिरव माईक.
काय नाही नाही, ए बघू ते काढतोय का तू आता? काय वाजवतोय का?
चाची.
किती वाजले आता? दोन वीस झाले.
मौसी नहीं, चाची बनो.
ऍक्शन ऍक्शन. बेल्ट लाव, बेल्ट लाव, बेल्ट लाव. अरे बेल्ट लाव ना. हा, चलो, ऍक्शन.
निघतो तो बेल्ट.
मुन्ने के पापा का.
भजन वजन आता है किसने वैसे पोज लेके खड़े.
होना है जो हो जाने दो, सोचो ना, देखो तो देखो, हाँ जाने जा मुझे प्यार से आ, ला ला.
तेरी आशिकी भी ये क्या रंग लाई.
अचानक काय पण बडबडतो.
अरे लय भारी विशाल.
हा ना.
ए,
लय दुःख आहे माझं, कोणतं विसरतो मी.
मग काय ते काय?
मस्त मस्त, एक नंबर काम केलंस, काढलंस ते. एक हसीना ते जोरात काढ काढ.
एक हसीना थी,
हसीना थी,
एक दीवाना था,
दीवाना था.
क्या उम्र, क्या समा, क्या जमाना था. एक हसीना थी,
हसीना थी,
एक दीवाना था,
दीवाना था.
क्या उम्र, क्या समा, क्या जमाना था. एक दिन वो मिले,
रोज मिलने लगे.
मैफिलीत माझ्या सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या माझा आवाज नाही जपतो नाही.
सुन्या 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 मैफिलीत
तू माझा, तुझेच मी गीत गात आहे. मला
थांबा, किती वाजले? बाप रे, पावणे दोन होत आले. एवढा वेळ आपण गाणीच बोलतोय.
हा.
मला वाटतं देवाचं भजन झालं, आता मराठी सॉन्ग घ्यायला लागलो आपण.
मराठी.
हा ना, आपण गाणी म्हणत राहिलो ना वेळ जाणार कधी कळणार पण नाही आपल्याला, पहाट होऊन जाईल.
कळलंच नाही. ओके, चला मग आपण आता दुसरं बोलूया.
चल मग उठू का मी?
नको, थांबा जरा.
का चालला?
तुम्ही आलात म्हणून.
जरा थांबा ना, फार छान दिसतंय हे रूप भिजलेलं.
का? काय? Bye bye.
आणि प्रेमान प्रेमान प्रेमान.
कशाला? चल हट.
एक नंबर.